सर आ आ आ दावा दावा। तो तो काल राष्ट्रवादी पक्षाचा का राजीनामा दिल्यानंतर आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि बीड जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्या भाजपच्या नेत्या आमच्या नेत्या आदरणीय पंकजाताई मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही आणि आमचे सर्व सहकारी हे प्रवेश घेत आहोत आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आम्ही तयारीत आधीपासून होतो पण आता पण आता भाजपाच्या कमळ या चिन्हावर आपण ही निवडणूक लढवणार आहोत तुम्ही नगराध्यक्ष पदाचा अर्ज दाखल करणार आहेत का निवडणूक लढवणार आहेत आता भाजप तिथे अनुसूचित जातीच नगराध्यक्ष पदाला महिलेसाठी रिझर्वेशन आहे त्यामुळं त्या कॅटेगरीतील उमेदवार त्या ठिकाणी कमळ या चिन्हावरच आम्ही काय जबाबदारी काय पार पाडणार कारण जबाबदारीमुळे तुम्ही नाराज झालेले आहेत भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी आणि खेडर यांना सोबत घेऊन त्यांचं आणि आमचं युनिट हे मिळून आता एक पक्ष म्हणून आणि एक युनिट म्हणून आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढवतो एक प्रश्न असा आहे की जबाबदारी जबाबदारी काय दिली आणि तिकडे काय कुठल्या कशामुळे तुम्ही नाराज झाले आणि इकडे येऊन काय कुठलं जबाबदारी तर प्रत्येक निवडणुकीचीच आहे आता इथून पुढच्या सर्व बीड विधानसभा क्षेत्राची जबाबदारी राहील आणि त्यासोबतच तिकडून मी आलो याच काही कारण होते इकडे हो, आले तसा मोकळा श्वास घेतल्याची भावना आहे